मागील भागात आपण सगुणा बागेतील शेतीत फेरफटका मारला होता. या भागामध्ये आपण मध उत्पादन कसे होते हे समजून घेऊया.
पण या ठिकाणी आपण आता सगुणा बागमध्ये honey फार्मिंगचं तुम्हाला मी सांगतो. आता याच्या आतमध्ये जी काय माशी असणार सर्वप्रथम म्हणजे इंडियन माशी नाही आहे, ठीक आहे. ही म्हणजे इटालियन माशी आणि हिचं नाव म्हणजे एपिस मेलिफेरा नावाची माशी आहे. आता ही जी तुम्हाला पेटी दिसते, मिनिमम पेटीमध्ये तुम्हाला 4 ते 5 हजारापर्यंत मासे असणार, ठीक आहे. आणि त्यांच्यामध्ये एकच क्वीन म्हणजे एकच राणी असणार, ठीक आहे. राणी माशीची लाईफ आहे तुम्हाला दिसणार, राणी माशी ती साधारण साईजमध्ये पण मोठी असते आणि राणी माशीची काय लाईफ आहे साधारणपणे 1 वर्ष लाईफ असते. बाकी तुम्हाला दिसत बघा वर्कर आणि हे ड्रोन यांची ती लाईफ आहे साधारणपणे 15 आणि 30 दिवसाची यांची लाईफ असते, ठीक आहे. आता बघा तुम्हाला याच्यामधली मी एक पेटी म्हणजे पूर्णपणे एक फ्रेम बाहेर काढून दाखवणार. बाहेर काढून दाखवल्याच्या नंतर चुकून जरी माशी आपल्या अवतीभोवती फिरत असेल, ठीक आहे, तर आपल्या टॅच्यूसारखं उभं राहायचं असं, कारण की का आपण कोणी पावडर किंवा परफ्यूम मारला असेल त्याच्या स्मेलसाठी फक्त ते आपल्या अवतीभोवती फिरत असते, ठीक आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे माशी कधी स्वतःहून कधी डंक मारत नाही, ठीक आहे. कारण की काही जर डंक मारला तर हिचा काटा तिच्या हाडला अटॅच असतो. ज्यावेळेस ते आपल्या स्किनमध्ये लॉक होते, लॉक झाल्याच्या नंतर ज्यावेळेस ती उडण्याचा प्रयत्न करते त्यावेळेस तिचा हाड फाटला जातो आणि म्हणजे 2 ते 3 तासाच्या आत म्हणजे मरून जाते, ठीक आहे. म्हणून ही माशी कधी स्वतःहून कधी डंक मारत नाही, ठीक आहे. थोडंसं फक्त आता पाठीमागे राहा,
हो, इथे मागे आहे.
इकडे मागू.
आणि उडून आली ना अंगावरती
कुठे अंकल काय बोलले?
गप्प राहायचं.
तर स्टॅच्यू आहे.
स्टॅच्यूला. कुठे? आता ते बाहेर काढ.
ठीक आहे. तर कदाचित याच्यामध्ये राणी माशी नसेल, राणी माशी कुठे असू शकते, दिसलं तुम्हाला?
हलू नको, हलू. त्याच्यामध्ये ते हे त्यांचं हे बनवतं honey.
हा, आता बघा ज्यावेळेस आपण पूर्णपणे हे करत असतो ना,
मग ह्याला जातील कसे काय माश्या? माहिती काय?
हे बघा त्यांचे दरवाजे आता जर आपण जर बंद केलं ना तर ते बंद होणार, ठीक आहे, परंतु आपण चालूच ठेवतो,
हां हां हां. हो का? चालेल, बरं माहिती झालं माशांना.
ठीक आहे. आता बघा ज्यावेळेस आपण पूर्णपणे प्लेट्स आणलेले असते ना त्यावेळेस पूर्ण अशी खाली असते, ही प्लेट पूर्णपणे खाली असते आणि ही प्लेट बनण्यासाठी साधारणपणे त्यांना 3 महिन्याचा कालावधी लागतो, ठीक आहे. 3 महिन्याच्या नंतर पूर्णपणे बघा ते त्यांचं पूर्ण असं
बस honey कोंब.
पूर्णपणे असं पोलं तयार करतात, ठीक आहे. आणि हे तयार होण्यासाठी त्यांना 3 महिन्याचा कालावधी लागतो, ठीक आहे. आता <clears throat> जर आपण याच्यातून जर मध बाहेर काढायची असेल तर हे काम पूर्णपणे आपल्या म्हणजे रात्री करावं लागतं, ठीक आहे. आपण काय करतो, पूर्णपणे सेफ्टी वगैरे घालावी लागते. सेफ्टी घातल्याच्या नंतर आपण म्हणजे केल्याच्या पानाचा एक स्मोक म्हणजे केल्याच्या पानाचा धूर करतो. धूर केल्याच्या नंतर माश्या थोड्या म्हणजे मंद होतात. मंद झाल्याच्या आपण काय करतो, एक ब्रश घेतो, ब्रशमध्ये आणि याच्यासोबत खाली पेटी घ्यावी लागते. ब्रशमध्ये आपण जेवढ्या काय माश्या असतात ना त्या खाली प्लेट्समध्ये पेटीमध्ये टाकतो. टाकल्याच्या नंतर हे बघा ही जी मशीन आहे या मशीनमध्ये आपण पूर्ण 4 ते 4 प्लेट्स तुम्हाला दिसतात ना, पण असे 4 प्लेट टाकल्याच्या नंतर तुम्ही हा जो हँडल जेवढा आपण जेवढा आपण जोरात फिरवणार, जोरात फिरवल्यानंतर जे पण मध असतो तो पूर्णपणे बाहेर पडला जातो. बाहेर पडल्याच्या नंतर हा जो त्याचा जो भाग असतो पुन्हा तसाच्या तसाच राहतो, हा डॅमेज होत नाही. कारण की हा जर आपण डॅमेज केला तर पुन्हा त्यांना बनवण्यासाठी साधारणपणे 3 महिन्याचा कालावधी दिला. कारण की का या माशांचे लोक फार्मिंग का करतात, कारण की कमी वेळामध्ये आपल्याला जास्त मग स्टॉक करून देते. जसं की बघा, जे आपली गावाकडे माशी तर तिला आपण आगी माशी किंवा गांधील माशी म्हणतो, ठीक आहे. आपण बघा त्यांचं जर पोलं कुठे असणार, झाडावरती किंवा मोठमोठी पाण्याची टाक्यावर त्या ठिकाणी, ठीक आहे. आणि त्यातली जर मध काढायची आपण कशी काढतो, हाताने पिलून वगैरे काढतो ना. पिलून काढल्यामुळे काय होतं बघा, त्याच्या आतमध्ये त्यांची जी काय पिल्ली किंवा जी काय अंडीवर ती म्हणजे पूर्णपणे मरून जातात, ठीक आहे. म्हणून आपण अशा प्रकारे काढतो आता. आणि तुम्हाला माहिती आहे सर, ओरिजिनल मध कशी ओळखायची, कोणाला माहिती आहे?
नाही.
नाही माहिती? ठीक आहे. ओरिजिनल मध म्हणजे बघा, जसं की आपल्या काचेचा ग्लास घ्यायचा, काचेच्या ग्लासमध्ये आपण मधाचा एक थेंब टाकतो. जी ओरिजिनल मध असते ती पूर्णपणे पाण्याला चिरून त्याला जाऊन बसते, ती लवकर मिक्स नाही. जसं की साखर किंवा जर गुलाचा पाक्याचा असेल वापर केलेला, ती लगेच पाण्यावरती टाकले पूर्णपणे तरंगणार. आणि जी ओरिजिनल असते ती पाण्याला चिरून गेल्याच्या नंतर आपण तिला स्वतःहून म्हणजे चमचमध्ये मिक्स करायला लागतो, तेव्हा ती मिक्स होणार, ठीक आहे. आणि आपण हा नाही, एकदम म्हणजे ती खाली जाऊन बसते, तिला आपण नंतर मिक्स करायची.
म्हणजे असा गट्टा नाही बसत का? अच्छा. हम्म, हम्म.
हा. आणि दुसरं म्हणजे बघा, आपण म्हणतो की मधाची एक्सपायरी डेट संपली किंवा हनीची घीची एक्सपायरी डेट वगैरे संपली, त्यानंतर आपण काय करतो, ते
हम्म.
फेकून देतो.
टाकून देतो ना.
फेकून देतो ना. परंतु आपण आपल्या सरकारचं रूल आहे, खाण्याच्या कुठल्याही पदार्थावरती आपल्याला एक्सपायरी डेट टाकावे लागते. सेम तसंच मधाच्या बॉटलवरती पण टाकावे लागते. परंतु बघा, मधाची एक्सपायरी डेट जरी संपली तरी आपण मध वापरू शकतो. कारण की का, जेवढं जुनं मध तेवढं चांगलं मध असतं. मधाची एक्सपायरी डेट संपली तरी आपण ते वापरू शकतो, समजलं?
माहिती आहे, माहिती.
आणि कधी कधी आपण म्हणतो बघा की मध घट्ट झालं, घट्ट झालं तर आपण पातळ करण्यासाठी त्याला काय करतो, मी उन्हामध्ये ठेवायचं.
हम्म, बरोबर.
उन्हामध्ये ठेवल्यानंतर 5 मिनिटामध्ये पातळ.
उन्हामध्ये.
कारण की कधी कधी घट्ट का होतं, क्लायमेट, आजचा क्लायमेट बघा तुम्हाला कसं दिसतं चेंज, हा त्यानुसार होतं.
वातावरण.
आपल्या बघा थंडीमध्ये कसं खोबरेल तेल घट्ट होतं ना, आपण त्याला पातळ करण्यासाठी काय करतो,
बाहेर ठेवतो.
बाहेर ठेवून.
उन्हामध्ये ठेवतो ना.
हम्म.
सेम तसंच मधाच्या बॉटलला पण ठेवायचं.
तर ही होती मध उत्पादनाविषयी माहिती. पुढील भागात आपण सगुणा बागेतील चित्तथरारक मलखांब खेळाच्या प्रयोगाचा आनंद घेऊया. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ नक्कीच लाईक करा आणि आपल्या मित्र आणि प्रियजनांबरोबर शेअर करा. धन्यवाद.